नमस्कार, रोजच्या प्रमाणे स्वागत. आज आमचे मित्र अनलिमिटेडचा आस्वाद घेतल्यानंतर त्यांना शंका होती, त्याच्यामुळं आज फक्त लिमिटेड मटण थाळीचा आस्वाद घेण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत. पाहूया त्यांची प्रतिक्रिया. सर, कसं वाटलं आपल्याला आमची लिमिटेड मटण थाळी फक्त 200 रुपयावाली?
फक्त आणि 199 रुपयामध्ये महाराष्ट्रात कोणच देत नाही. जरी मटण थाळी लिमिटेड असेल तर बाकी सगळे अनलिमिटेड होतं. मी आता पूर्ण हे रिकामं केलं, रसा वाटी फक्त कांदा शिल्लक राहिला, पूर्ण पूर्ण मी रिकामं केलं. कारण ह्याच्या अगोदर मी अनलिमिटेड चिकन थाळी, मच्छी थाळी खाल्ली. ह्याचा आस्वाद घेण्यासाठी आवर्जून दुसऱ्या वेळेला मी सहेलीला भेट दिली. एक नंबर वाटलं. आणि जरी मटण अनलिमिटेड असलं तर त्याचा लिमिटेड लिमिटेड जरी असलं तरी त्याचा आस्वाद आम्हाला अनलिमिटेड सारखा होता.
धन्यवाद साहेब.
खूप छान वाटलं खूप. आणि क्वालिटी क्वांटिटी काय आहे ती मी स्वतःहून बघितली, तुम्ही पण बघा आणि नक्कीच या सहेली हॉटेलला भेट द्या.
धन्यवाद.
आणि आपला पत्ता आहे Barshi road, Barshi Malwandi road, SR petrol पंपाच्या समोर.
Barshi Malwandi road, SR
सहेलीला नक्की भेट द्या. मी स्वतःहून येतोय आणि आवर्जून आलो, इथून पुढे पण मी येत राहणार. तर माझ्या सर्व मित्र तमाम ब्रह्मदा देवा मंचला सर्वांना मी सांगेल की नक्की तुम्ही पण या. खूप मस्त क्वालिटी आणि क्वांटिटी आणि फक्त 199 रुपयात महाराष्ट्रात कुठेही भेटणार नाही एवढा एक नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. नक्की भेट द्या सहेली हॉटेल.
मुद्दाम आम्ही सर्वसामान्य माणसांच्या खिशाला परवडावं यासाठी आमची लिमिटेड थाळी सुद्धा ठेवलेली आहे आणि त्याला सुद्धा सर्वांचा प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. असंच येत राहा, खात राहा, आम्ही आमची सेवा करतो. हॉटेल सहेली धन्यवाद. हॉटेल सहेली आपल्या हक्काचं, हक्कानं यायचं, पोटभर खायचं, सर्वात स्वस्त, सर्वात मस्त. आमचा पत्ता बार्शी मालवंडी रोडवर SR petrol पंपाच्या समोर, वरवाड्यापासून फक्त 500 मीटर अंतर पुढे. धन्यवाद.